नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला मोदक वात शिकवणार आहे. अखंड 121 पदराची ही मोदक वात आहे. अखंड 121 पदराची ही मोदक वात आहे. तर आपल्याला हिच्यासाठी किती पदर घ्यावे लागतील? पूर्ण 60 पदर घ्यायचे, 60 आणि एक अर्धा घ्यायचा, म्हणजे 60 आणि अर्धा घेतला तर 21, 121 होता. मी तुम्हाला कसं घ्यायचं ते सांगते. तुम्ही हे 4 बोटाचे घ्या, हे पहा, हे पूर्ण एक झाला. असे आपल्याला पूर्ण 60 घ्यायचे. हा आपला एक झाला. हे पहा, इथून इतकं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. हे आपले पूर्ण 60 झाले. 60 आणि हा अर्धा घ्यायचा म्हणजे 61 वाती होता, 61. आता आपल्याला हे दोरा तोडून टाकायचं. हे माझं सूत पक्क काढलेलं आहे मी. 121 वातींची हे आपलं 121 वातीचं बंडल झालं. आता मी तुम्हाला याची वात कशी बनवायची ते सांगते. हे पहा, सोपी आहे, काही अवघड नाही. मोदक वात बनवायची ना आपल्याला. हे ना याला असं असं करायचं, असं केलं का हे याच्यातून घालायचे. एकदम सोपी वात आहे ही.
हे पहा, ही आपली मोदकवात, अखंड मोदकवात. आता हिला थोडं जर तुम्हाला हे आपली आता पूर्ण वात तयार झाली. आता तिचं मोदक कसं करायचं मी तुम्हाला सांगते. हे असं पीळ पाडायचं, याचे असे दोन भाग करायचे. हे पहा, या दोन्हीमधून आता ही हे याच्यात घालून द्यायचं. ही झाली आपली मोदकवात तयार. ही अखंड मोदकवात आहे 121 पदराची. माझ्या ह्या 5 प्रकारच्या वाती येतात, मी तुम्हाला दाखवते कोणत्या कोणत्या कशा आहेत. ही आपली मोदकवात 121 पदराची अखंड मोदकवात. ही पण अखंड मोदकवात आहे 121 पदराची. हिची ह्या दोन्ही वातींचे वेगळे वेगळे बांधून दाखवलेले आहे, व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. ही वात आहे 11 वातींची एक वात, 11 वातींची एक वात ही 121च वाती येतात. ही आपली ही वात आहे 121च वाती येतात मोदक वात, गुंफलेल्या वेणीची मोदक वात. ही पिळ्याची वात आहे, मोदक वाते. हे दोन दोन वातीचे पीळ घातलेले मी तुम्हाला दाखवलेलेच आहे बघा. ही 121 पदराचीच वात आहे. ही पण साधी मोदक वात आहे. ह्या सर्व वाती एवढ्या प्रकारच्या मोदक वाती आहे. याचं प्रत्येक वातीचा एक एक व्हिडिओ बनवून टाकणार आहे मी, दाखवणार आहे तुम्हाला प्रत्येक वातीचा एक एक व्हिडिओ.